नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आज पण हा अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी टॉपिक म्हणजे मराठी मराठी व्याकरणावर आधारित असणारे काही असे महत्त्वपूर्ण प्रश्न जे परीक्षा दृष्टिकोनातून या ठिकाणी तुम्हाला येऊ शकतात. तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, आतापर्यंत हा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर नाही केलं तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भेटणारे प्रत्येक अपडेट अपडेटची नोटिफिकेशन या ठिकाणी पाहायला भेटेल मित्र हो. ठीक आहे, तर चला तर आज मराठी व्याकरणाचे काही असे काही प्रश्न जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठं ना कुठंतरी विचारले गेले आहेत. ओके, म्हणून या ठिकाणी पाहूया. पहिला प्रश्न असा आहे, गगन, वस्त्र व शून्य या तिन्ही श शब्दासाठी कोणत्याही एकाच पर्यायी शब्द कोणता? आणि हा प्रश्न कुठं टाकला आहे? औरंगाबादला टाकलेला आहे. आणि पुन्हा रिपीट या ठिकाणी टाकण्याची किंवा विचारण्याची किंवा पेपरामध्ये परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता असू शकते मित्र. आतापर्यंत आपण जे नव्याण्णव प्रश्न म्हणजे अठ्ठ्याण्णव प्रश्न आतापर्यंत पाहिले, जर तुम्हाला अठ्ठ्याण्णव प्रश्न याच्या अगोदरचे पाहायचे असतील तर चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याचबरोबर तुम्ही की नाही मित्र हो, एक प्लेलिस्टमध्ये जा आणि marathi Vyakran म्हणून एक ऑप्शन आहे, त्या ठिकाणी ऑप्शन तुम्ही बाकीचे संपूर्ण आतापर्यंत अठ्ठ्याण्णव प्रश्न पाहू शकता. अठ्ठ्याण्णव प्रश्न कुठं ना कुठं कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये कधी ना कधी विचारले गेले आहेत, म्हणून या ठिकाणी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. काय तर या ठिकाणी चार पर्याय असतात, तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला चार पर्याय दिसतात ते. आतापर्यंत तुमचा अभ्यास किती झाला हे तुम्हाला समजून येऊ शकते. ओके, तर या प्रश्नाचं कोणते योग्य उत्तर आहे? तर पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पट. ते नंतरचं आहे शंभरावा प्रश्न, चालू शंभरावा. ओके, खालील खालील पर्यायातून नृप या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द कोणता? इथं नसलेला हा प्रश्न विचारला आहे, असलेला नाही, नसलेला. कधी आपण लक्षात ठेवायचं, नसलेला आहे का असलेला, म्हणजे सशस्त्र पोलीस भरती दोन हजार सतरामध्ये विचारला प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी चार पर्याय आहेत, पर्याय पाहायचे असतात आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महेश. ओके, ते नंतरचा प्रश्न पाहूया, एकशे एकवा. ओके, एकशे एकवा प्रश्न पाहूया. दिलेल्या शब्दाला samanarthi shabd निवडा. आता दिलेला शब्द कोणता आहे? सहोदार. सहोदारला पर्यायी शब्द आपल्याला हुडकायचा आहे. पर्याय इथं चार असतात ते. ओके, पर्याय पाहायचे असतात ते, पर्याय चार असतात ते. तर एक आहे उद्धार, दुसरा आहे भरता, तिसरा आहे भ्राता आणि चौथा आहे अमर. आणि या प्रश्नाचं योग्य आहे उत्तर या ठिकाणी भ्राता. ओके, पर्याय क्रमांक तीन.
आता एकशे दोनवा प्रश्न पाहूया. खालीलपैकी डॅडॅस हा पृथ्वीचा samanarthi shabd नाही. इथं नाही प्रश्न विचारला आहे आणि गडचिरोलीमध्ये विचारला प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक चार आहे तर अवनी आहे, वसुंधरा आहे, सरिता का धरती, हे चार पर्याय आहेत आणि योग्य पर्यायाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी लिहायचं असते. तुम्हाला माहीत असेल कोणता आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत आहे सरिता हा samanarthi shabd पृथ्वी या शब्दाचा नाही. ओके, नाही शब्द आहे तर आहे नाही. ओके, हत्ती, हत्ती या शब्दाला samanarthi shabd निवडा आणि हा प्रश्न कुठं विचारला? नागपूर पोलीस भरतीमध्ये विचारला गेला आहे. हत्तीला samanarthi shabd कोणता आहे? ला samanarthi shabd महत्त्वाचा आहे. पर्याय क्रमांक एक आहे रवी, पर्याय क्रमांक दुसरा आहे मधुप, पर्याय क्रमांक तीस आहे सारंग आणि चौथा आहे नंदन. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे सारंग. ओके, ते नंतरचं आपण बघूया. वस्त्र, वस्त्र या शब्दात samanarthi shabd ओळखा. ओके, येथे पर्याय क्रमांक चार आहे तुमच्या पुढे या ठिकाणी. कपडा आहे, मंडप आहे, वसन आहे, अंबर आहे आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी मंडप, मंडन, मंडन सॉरी मंडन. आता एकशे पाचवा आहे. खालीलपैकी कोणता शब्द भ्रमर, ओके, भ्रमर या ठिकाणी दिसतो तुम्हाला. भ्रमर या शब्दाचा समान शब्द नाही, तशी नाही महत्त्वाचा आहे. इथं विचारणं काय नाही, ते जसा प्रश्न आहे तसा बघायचा. आणि हा प्रश्न विचारला गेला रत्नागिरीमध्ये आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतात पर्याय, याच्यामध्ये आहे दरदूर, पर्याय क्रमांक दोन आहे आली, पर्याय क्रमांक तीन आहे मिलिंद, पर्याय क्रमांक चार, चार चौथा आहे मधुप. ओके, आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दरदूर, म्हणजे भ्रमर या शब्दाचा samanarthi shabd नसलेला शब्द आहे. ओके, नंतरचा पहा मित्र हो, अरण्य, इथं काय अरण्य खाली चार पर्याय आहेत, गगन, उद्यान, उपवन आणि कानन. तर अरण्याचं काय योग्य महत्वाचं हे आहे तशी, तर आणि अरण्याचं काय होते कानन, या ठिकाणी पर्याय क्रमांक चौथा. नंतरचा बघूया प्रश्न, आधी जन्मला म्हणजे काय? हे बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला मित्र, बऱ्याच जिल्ह्यामध्ये हा प्रश्न विचारला गेला आहे. आधी जन्मला म्हणजे डॅडॅस किंवा आधी जन्माचा अर्थ काय होतो? अनुज होतो का, अनुज होतो का, अग्रज होतो का, आगंतुक होते का, यापैकी नाही. हे प्रश्न व्ही I am P अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मला तर वाटते I am P या ठिकाणी महत्त्वाचा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हा प्रश्न लक्षात ठेवायचा मित्र हो. ओके, आणि कुठे ना कुठे जिल्ह्यामध्ये कधी ना कधी प्रत्येक वर्षी हा प्रश्न येत असतो कोण्यातरी जिल्ह्यामध्ये. ओके, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला त्या जिल्ह्यामध्ये कदाचित येऊ शकतो मित्र हो. आधी जन्मलेला म्हणजे काय?
ओके, आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अग्रज म्हणजे आधी जन्मलेला. नंतरचा प्रश्न आहे खाली या ठिकाणी एकशे आठवा, अनिल या शब्दाचा अर्थ ओळखा आणि जळगाव पोलीस भरती दोन हजार सोळामध्ये विचारला प्रश्न आहे. ओके, वारा होतो काय त्याचा, वारा, अग्नी होते का, पर्वत होते का, कमळ. चार पर्याय तुमच्यासमोर दिसत आहेत मित्रो. त्या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता बऱ्याच विद्यार्थ्यांना आलेला असं प्रश्नांचं या काय खरं उत्तर कोणतं आहे ते. ओके मित्रो, या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता आणि या ठिकाणी वारा या पर्याय क्रमांक काय योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक एक अनिल या शब्दाचा अर्थ होत असतो. नंतरचे पाहूया प्रश्न, प्रतिष्ठा या शब्दाचा samanarthi shabd ओळखा आणि तर samanarthi shabd ओळखा म्हणतो. ओके, बरोबर आहे, samanarthi shabd ओळखा. तर या ठिकाणी पर्याय तुम्हाला चार आहेत. खाली अब्रू आहे का, दर्जा आहे का, मानमरातब आणि स्थान. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी चार पर्याय आहेत आणि या ठिकाणी मानव रातब या ठिकाणी योग्य उत्तर आहे या प्रश्नांचं. ओके, आणि हा प्रश्न बघा नांदेडमध्ये विचारला प्रश्न आहे, नांदेड पोलीस भरती आयुक्त या ठिकाणी विचारला प्रश्न आहे. आणि त्यानंतरचा पाहा या ठिकाणी Indra comma Sudhakar comma Shashi comma Himanshu ही सर्व कोणाची नावे आहेत? आता चंद्राची नावे आहेत का, सूर्याची आहेत का, पृथ्वीची आहेत का, सागरची आहेत? तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर पर्याय आहेत आणि तुमच्या या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर तुमचं आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. मकरंद या शब्दाचा samanarthi shabd ओळखा आणि हा मुंबई लोहमार्गासाठी विचारला प्रश्न आहे आणि पर्याय तुमच्यासमोर चार आहेत, मध, फूल, गरुड आणि बैल. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मध. ओके, नंतरचा samanarthi shabd, इथं samanarthi shabd नसलेला ओळखा. ओके, आणि इथं तुम्हाला दिसत चार, जल, उद्रक, नीळ आणि अनिल. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अनिल चार. ओके, या ठिकाणी दुसरा प्रश्न पाहूया. खल या शब्दाचा samanarthi shabd ओळखा आणि एस आर पी एफ मुंबईमध्ये विचारलेला प्रश्न आहे. ओके, खल या शब्दाचा samanarthi shabd ओळखा आणि पर्याय क्रमांक आहे पहिला द्रष्ट, चांगला, खलासी, खलबते करणारे. ओके, चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे पर्याय आणि तुम्ही सांगू शकता कोणत्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दृष्ट. ओके, त्यानंतरचा पाहूया. ओके, त्यानंतरचा प्रश्न पाहूया. आता खालीलपैकी चंद्र या शब्दास समानार्थी नसलेला शब्द ओळखा. समानार्थी नसलेला शब्द आता खाली पर्याय पाहूया आणि पर्यायाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आणि या प्रश्नांचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्र हो पर्याय क्रमांक तीन. ओके, स सविता.
नंतरचा प्रश्न बघा, एकशे पंधरावा प्रश्न चालू आहे. एकशे पंधरावा आतापर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही मित्रो. नवीन बरेच विद्यार्थी आहेत आपले हे सबस्क्रायबर, परंतु या ठिकाणी जे काही नवीन आहेत आतापर्यंत व्हिडिओ पाहत आहेत, परंतु लाईक किंवा सबस्क्राईब, जेणेकरून सबस्क्राईब जरी नाही झालं असेल तरी लाईक करायला काही हरकत नाही मित्रो. याच्यामध्ये आपला काहीच पैसा वाया जात नाही, म्हणून फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या मित्रो. ठीक आहे, तर नंतरचा प्रश्न पाहणार आहोत, क्षमा या शब्दाचा samanarthi shabd ओळखा. ओके, पर्याय क्रमांक चार आहे तुमच्यासमोर दिसतात. पर्याय क्रमांक पहिला आहे अभिनेत्री, पर्याय क्रमांक दुसरा आहे समक्ष, पर्याय क्रमांक चौथा आहे पृथ्वी, सॉरी तिसरा आहे पृथ्वी आणि चौथा आहे हलना. ओके, या ठिकाणी चार आहेत तर तुमच्यासमोर पर्याय आहेत आणि या पर्यायाचं म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पृथ्वी. आणि खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. तर खालील गटात न बसणारा शब्द ओळखा, दिसतो तुम्हाला कोणता नाही ते. ओके, पहिला एक आहे मित्र, एक आहे खग. ओके, दुसरा आहे विहग, तिसरा आहे द्विज आणि चौथा आहे या ठिकाणी चंडाक्षू. ओके, आणि एस आर पीमध्ये विचारला प्रश्न आहे आणि पर्याय आहेत तुमचे खाली चार, एक खग आहे का, विहग आहे का, द्विज आहे का आणि चंडाक्षू आहेत का. ओके, आता ह्या ठिकाणी तुम्हाला जो चार ऑप्शन दिसतात ते चार ऑप्शन तुम्हाला दिसतात आणि चार ऑप्शनपैकी चौथा ऑप्शन आहे चंडाक्षू, हा जो गटात न बसणारा शब्द आहे मित्र हो. नंतरचा पाहूया प्रश्न या ठिकाणी, विनियोग शब्दाचा samanarthi shabd कोणता? विनियोग, ओके, विनियोग उपयोग होतो का? samanarthi shabd कोणता? योग साधना होतो का? आराम होतो का? आणि राजयोग होतो का? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो पर्याय क्रमांक एक, उपयोग होत असतो. पर्याय क्रमांक या ठिकाणी नंतरचा आहे मित्र. पाहण्यापूर्वी तुम्हाला एक एकशे अठरावा प्रश्न चालू आपला, एकशे अठरावा, अभियान या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अभियान शब्दाचा samanarthi shabd कोणता? आणि नागपूर पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. ओके, आणि तुम्हाला चार पर्याय दिसतात. पहिला पर्याय अभिनय, दुसरा आहे आव्हान, तिसरा आहे मोहीम आणि चौथा आहे अंतराळ. तर खरं प्रश्नांचं उत्तर कोणतं आहे ते अचूक पद्धतीनं सांगायचं मित्र हो. ओके, तर या ठिकाणी मोहिनी पर्याय क्रमांक तीन, अभिनय अभियान या शब्दाचा समानार्थी शब्द होतो मोहीम, सॉरी मोहीम. ओके, त्याच्यानंतरच आहे सूर्य या शब्दाशी विसंगत ठरणारा शब्द कोणता? ओके, आणि हा प्रश्न विचार लातूर पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये विचारलेला आहे आणि पर्याय पर्याय पहिला आहे रवी, दुसरा आहे आदित्य, चौथा आहे सुयांशू आणि या ठिकाणी शेवटचा आहे भास्कर. सॉरी, तुम्हाला चार पर्याय समोर दिसत आहेत आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी सुयांशू. ओके, नंतरचा प्रश्न पाहू, एकशे विसावा एकशे विसावा प्रश्न पाहता मित्र. एकशे विसावा प्रश्न आतापर्यंत एकशे एकोणीस प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. काय काय ठिकाणचे काय काय ठिकाणचे आपण डायरेक्ट सांगितले आहेत. ओके, तर पहा या ठिकाणी खग या शब्दाचा samanarthi shabd कोणता आहे? शेवटला बघायचं, कधी कधी आहे विचारते, कधी नाही विचारते, कधी त्याच पद्धतीने आपण पर्यायसुद्धा खालचे बघायचे. ब्राह्मण, पक्षी, आयुष्य आणि हरिण. ओके, तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं मित्र हो. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पक्षी. गटात न बसणारा भिन्न शब्द कोणता? ओके, गटात न बसणारा भिन्न शब्द कोणता आहे? आता शरीर शर आहे का, सायक आहे का, तीर आहे का, कोदंड आहे? आता सर, सायक, सीर हे एकसारखे आहेत, पण गटात न बसणारा कोणता शब्द आहे? मग कोदंड या ठिकाणी गटात बसत नाही, त्याचा धनुष्य होत असते. ओके, आता बघा अनल या शब्दाचा samanarthi shabd कोणता? अनल या शब्दाचा samanarthi shabd विस्तव होते, पाणी नसलेला, बाण, अंबर. ओके, या ठिकाणी आणि या ठिकाणी पर्याय क्रमांक तुम्ही खाली तुम्हाला चार दिसत आहेत आणि योग्य पर्याय क्रमांक या ठिकाणी शोधायचा असतो आणि अनल या शब्दाचा samanarthi shabd होत असतो विस्तव. ओके, तर नंतरचा शब्द आहे दीन दुबळा. ओके, दीन या शब्दाचा samanarthi shabd कोणता? दीनचा दिवस होतो का, दीनचा काही गरिबी होते का, रात्र होते का, यापैकी नाही. ओके, तर या ठिकाणी दीन म्हणजे याचा अर्थ होतो गरीब, दुबळा, लक्षामध्ये samanarthi shabd आहे. वायस, हा बरेच वेळेस हा हा प्रश्न कुठे विचारला? वायसचा प्रश्न जो वायसचा प्रश्न विचारला गेला मित्र सिंधुदुर्गमध्ये, कोकण भागामध्ये टाकला प्रश्न आहे. आणि वायस या शब्दाचा अर्थ काय होत असतो याचा अर्थ सांगा सांगितला आहे आणि तुमच्यासमोर इथं चार पर्याय तुम्हाला दिसत आहेत. ओके, चार पर्याय तुम्हाला दिसत आहेत आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं कावळा. ओके, खालीलपैकी कोणता शब्द कोकिळा या शब्दास समाना समांतर आहे? आणि हा प्रश्न विचारला कुठं? बुलढाण्यामध्ये. आणि तुमच्यासमोर किती पर्याय आहेत? चारच पर्याय असतात, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा असतो. ओके, तर या ठिकाणी मित्र हो तुम्हाला चार आहेत, कावळा, कोगुळ, वायास आणि या ठिकाणी पीक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ओके, त्याच्यानंतरच आपण बघणार एकशे सव्वीसावा प्रश्न. एकशे सव्वीसावा प्रश्न, पृथ्वी या शब्दाचा samanarthi shabd काय आहे? आणि बुलढाण्यामध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आणि गिरी होते का, क्षिती होते का, अचल आणि नग. ओके, तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्र हो. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क्षिती. ओके, जे नंतरचे प्रश्न पाहूया आपण. नंतरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्र. ओके, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी समोरचे प्रश्न परीक्षा दृष्टिकोनातून कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये कुठेतरी विचारले गेले प्रश्न आहेत. ओके, आता एस आर पीमध्ये असेल काही, कोणी याच्यामध्ये असतील, पोलीस भरतीमध्ये असतील. ठीक आहे, तर पुढचा बघता samanarthi shabd सांगा. भुंगा, इथे विचारलं काय? भुंगा. स भुंग्याला samanarthi shabd कोणता आहे? आणि तुमच्यासमोर चार काय आहेत पर्याय असतात आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर कोणतं असतं? मधुप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. निशा, निशा या शब्दाचा samanarthi shabd कोणता आहे? ओके, आणि पर्याय क्रमांक या ठिकाणी आहेत यामिनी, कन्या, महिला आणि वनिता. ओके, आणि या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी यामिनी जे आहे या निशा शब्दाचा samanarthi shabd आहे. तर नंतरचा प्रश्न नंतरचा प्रश्न गटात न बसणारा शब्द आहे. एकशे एकोणीसावा प्रश्न, एकशे एकोणीसावा या ठिकाणी तुम्हाला दिसतो मित्र हो. ओके, आतापर्यंत आपण बरेच काय प्रश्न पाहिले, तीसपर्यंत प्रश्न पाहूया आता. आज आज तीसपर्यंत बस पाहूया इथपर्यंतच. एकशे एकोणीसावा प्रश्न चालू आहे. गटात न बसणारा शब्द ओळखा. अहमदनगर पोलीस भरतीमध्ये विचारला प्रश्न आहे, गटात न बसणारा म्हणजे ते विसंगत कधी येते, अयोग्य कधी येत असते अशा पद्धतीनं. आणि या ठिकाणी या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पल्लव. विजोड शब्द ओळखा. ओके, विजोड, विजोडचा अर्थ काय होतो? विजोडचा अर्थ होत असतो जोड नसलेला शब्द, त्याला विजोड शब्द असे म्हणतात. काय म्हणतात? विजोड म्हणजे ज्या ठिकाणी जोड नसलेला शब्द त्याला विजोड शब्द असे म्हणतात. कौमुदी आहे, ज्योत्सना आहे आणि चंद्रिका आणि वसुंधरा. आता वसुंधरा जे आहे ते त्याला विजोड शब्द आहे, तो विसंगत शब्द आहे. मित्रो, तुम्हाला व्हिडिओ कसं काय वाटला या ठिकाणी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जाता जाता ठीक आहे, धन्यवाद.